नाशकात एप्रिलमध्ये जगातील नामांकित I T प्रकल्प, निमाच्या मागणीला प्रतिसाद देत दीपक चंदे यांची घोषणा. निमा इंडेक्स दोन हजार चोवीसचा शानदार सोहळ्यानं शुभारंभ. नाशकात I T प्रकल्प आणण्यासाठी जागतिक दर्जाच्या I T कंपनीशी बोलून एप्रिलमध्ये त्याची घोषणा होईल, असे प्रतिपादन दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे चेअरमन दीपक चंदे यांनी केली. औद्योगिक क्षेत्रात नाशिकला अव्वल क्रमांक मिळवून देण्याची नाशिककरांनी प्रतिज्ञा करावी व निमाबरोबर हातात हात घालून त्यांच्या नेतृत्वात सर्व संघटनांनी काम करायला पाहिजे, असं आवाहनही चंदे यांनी यावेळी केलं. Nashik Industries and Manufacturers Association Nima यांच्यातर्फे त्र्यंबक रोडवरील ठक्कर इस्टेट येथे आयोजित निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या विराट प्रदर्शनाचं उद्घाटन शानदार सोहळ्यानं झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दीपक चंदे बोलत होते. व्यासपीठावर निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, मुख्य अतिथी एच एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी साकेत चतुर्वेदी, जिंदाल सॉचे chairman V Chandrasekaran, state bank of इंडियाचे मुख्य व्यवस्थापक अमित कुमार, बँक ऑफ महाराष्ट्रचे क्षेत्रीय व्यवस्थापक सी बी सिंग, बेदमुथा इंडस्ट्रीजचे विजय बेदमुथा, एस के डी पी एलचे संजय देवरे, डी I सीचे महाव्यवस्थापक संदीप पाटील, सहसंचालक प्रमोद शेळके, एम I D सीचे प्रभारी प्रादेशिक अधिकारी जयवंत पवार, निमाचे सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आशिष नहार, राजेंद्र आहिरे आदी होते. नाशिकसाठी हा सुवर्ण काळ आहे. समृद्धी मार्ग, विमानतळासह दळणवळणाच्या असलेल्या चांगल्या सोयी सुविधा, जिंदाल आणि एच एल सारख्या कंपन्यांच्या विस्ताराच्या योजनांमुळे उद्योग क्षेत्रात नाशिकचं महत्त्व वाढलं आहे. आगामी कुंभमेळा लक्षात घेऊन मंत्र्यांवर दबाव आणून व I T पार्कसह विविध विकासाची कामं करून घ्या. बँकांनीही उद्योजकांना सुलभपणे आणि विनाप्रयास कर्ज उपलब्ध करून द्यावं, असा सल्लाही चंदे यांनी यावेळी दिला.
सहा वर्षानंतर नाशिकमध्ये निमा हे प्रदर्शन भरवण्यात येत आहे आणि मी बेलेसाहेबांचं आणि त्यांच्या टीमचं मनापासून कौतुक करेल की सहाशेच्या सहाशे स्टॉल त्यांचे सोल्ड आउट झालेले आहे आणि मला अपेक्षित आहे की एक ते दीड लाख व्हिजिटर इथं अ, भेट देणार आहे. आणि आपल्या सर्व माध्यमातून मी नाशिककरांना आवाहन करेल की जास्तीत जास्त निमांना तुम्ही अ, भेट देऊन त्याचा अ, जो आहे भेट देऊन त्याचा कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.
सर, अ, तुम्ही
तर तुम्ही भाषणामध्ये आय टीचा विषय काढला का तुम्ही खूप मोठा प्रोजेक्ट करणार आहात आणि एप्रिलमध्ये याची घोषणाही होणार आहे.
आमचं एप्रिलमध्ये I T हा सर्वात वीक पॉईंट आता सध्याच्या विकासात नाशिक हा वीक पॉईंट आहे की नाशिकमध्ये I T park नाही आहे आणि आमच्या ताज विवांता हॉटेल येत आहे, त्याच्या मागे एक मोठा वीस लाख फुटाचा आम्ही एक साईनअप करू राहिलो एप्रिलमध्ये. आमचं प प्रथमदर्शी सर्व सर्वे झालेला आहे, त्यांच्याकडून अप्रूव्ह पण आलेलं आहे आणि जगातील सर्वात मोठी I T sector ही येणार आहे. त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करणार आहे. त्याचे सर्व फॉर्मॅलिटीजचं चालू आहे, त्याच्यामुळे त्यांचं नाव मी आता डिक्लेअर नाही करू शकत.
सर
एप्रिलमध्ये हा आपला नाशिकचा टर्निंग पॉईंट होईल, जे आमचा I T बरोबर करार होणार आहे तो.
सर, आपल्या भाषणात आपण म्हणाले की स्थिर सरकार आलेलं आहे. नाशिक म मध्ये जी काही औद्योगिक क्षेत्र आहे ते वाढीसाठी काही सरकारकडे आपण मागणी करणार आहात का?
हा, नक्की निमामार्फत आपण प्रयत्न करू आणि मला अपेक्षा आहे की कॅबिनेट मिनिस्टर किंवा राज्यमंत्रीपद हे आपल्या नाशिकला भेटणार आहे.
तसं प्रयत्न करणार?
आपण त्याच्या आपल्या सर्व संस्थे, I M I, Nima आहे, सर्व जे बाकीच्या मोठमोठ्या क्रीडाही आहेत, या सर्व संस्थांमार्फत आपण त्यांच्यावर जे नाशिक पुढचं पाच वर्षात ग्रो होणार आहे, सुवर्णकाळ हा नाशिकचा, तर मला असं वाटतं आहे की नाशिकचे हे पाच वर्ष पुढील पन्नास वर्ष भविष्य नाशिकचं ठरवणार आहे. याच्यात रोजगार पण उत्पन्न होणार आहे, ॲग्रिकल्चरमध्ये पण फार मोठ्या प्रमाणात तफा म्हणजे प्रचंड फ बदल होणार आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चर जे सिंहस्थामध्ये स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटकडून फंड येणार आहे, त्याचा पण आपण जास्तीत जास्त नाशिकच्या डेव्हलपमेंटसाठी विकास व्हावा. आणि मीडियाला पण मी आवाहन करेल की ह्या सर्व सिंहस्थावर आपली कडी नजर ठेवा आणि जास्तीत जास्त आपण प्रेशर देऊन नाशिकचा विकास करून घ्यावा, ही मी विनंती.
Thank you sir.
निमाच्या वतीने भरवण्यात येणारं निमा इंडेक्स हे सहा वर्षानंतर आजपासून सुरू झालेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण नाशिक जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरच्या सुद्धा उद्योजकांनी यामध्ये सहभाग घेऊन आपला नोंदवलेला आहे. आमचा प्रयत्न याद्वारे नाशिकमध्ये काय उगतंय, काय पिकतंय हे दाखवण्याचा आहे आणि ज्या माध्यमातून नवीन येणारी गुंतवणूक ही नाशिकमध्येच आकर्षित व्हावी, त्यांना असलेल्या सर्व बेस इंडस्ट्रीज, अँसिलरीज इंडस्ट्रीज यांना विशेष करून आपण इथं आमंत्रित केलेलं आहे. देशातून संपूर्ण दोनशेपेक्षा जास्ती बायर्स आपण इथं आमंत्रित करून त्यांना नाशिकची स्ट्रेंथ दाखवण्याचा प्रयत्न आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जी काही गुंतवणूक येऊ शकेल महाराष्ट्रात ती नाशिकमध्येच कसा होईल याचा प्रयत्न या माध्यमातून आहे. जॉईंट डायरेक्टर आणि सर्व इंडस्ट्री डिपार्टमेंट आपल्याबरोबर इथं चारही दिवस असणार आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या प्रदर्शनाच्या माध्यमातून मोठी उलाढाल तर होईलच, परंतु गुंतवणूकदारांना सुद्धा आकर्षण करण्याचं प्रमुख केंद्र हे निमा इंडेक्स असेल अशी मला खात्री आहे. मी सर्व नाशिककरांना आवाहन करतो की येणाऱ्या चार दिवसामध्ये आपण या विशिष्ट अनुभूतीचा अवश्य लाभ घ्या, इथे या आणि या प्रदर्शनाला भेट द्या. धन्यवाद.
नहीं, नीमा इंडेक्स आज करीब छः साल बाद ऑर्गेनाइज किया है, तो मैं नीमा इंडेक्स की पूरी ऑर्गेनाइजेशन टीम, ऑर्गेनाइजिंग टीम जो है, बेले साहब उसको लेड कर रहे हैं, उसको बहुत बहुत बधाई देता हूँ। और नीमा एक ऐसा फोरम है जहाँ हम सब लोग इंडस्ट्रीज आपस में मिलते हैं और जैसा मैं अभी बोल रहा था कि कन्वर्जेंस होता है। आजकल मेडिकल साइंस में कंप्यूटर है, कंप्यूटर साइंस में मैकेनिकल है, तो वो सब मिलके काफ़ी ग्रोथ फास्ट हो गई है। तो ये एक फोरम है जहाँ हम सब लोग मिलते हैं और मेरे यहाँ के आश्चर्य हुआ कि इतनी सारी इंडस्ट्रीज नासिक में हैं। हमारे यहाँ plastic, electronics, electrical, chemical, pharmaceutical, जो पता नहीं चलता। तो एक बहुत अच्छा फोरम है, मैं बहुत बधाई देता हूँ और मैं इस पर्टिकुलर नीमा इंडेक्स की सक्सेस की बहुत ज़्यादा कामना करता हूँ। धन्यवाद।
NIMA is for connecting the industries, all industries together. And what is the talent pool available in Nasik, it is getting exposed through this uh, Exhibition. We have to be thankful to Nima and uh, uh, we know each other. And Nasik is one of the best place climate wise or the talent pool wise. It is better place.
Nashik में ये नया इन्वेस्टमेंट आना चाहिए, उसके बारे में।
Nasik. Yeah. Na Nasik mein automatically investment will come. In fact, uh, for the Jindal, we are uh, already one project, uh, two hundred fifty crores plus, we are uh, under execution. And after that, again and again, after completion of these projects, again we are going to come with uh, new projects uh, from the Jindal. Automatically, uh, all other industry also will realize this place is better than any other part of the India. Definitely, Nasik will grow in industrial aspects.